MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. विरोधी उमेदवार तगडा आहे असं सांगत जनतेमधून माझ्या उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नव्या पिढीला सोबत घेऊन जिंकण्यासाठीच मी उमेदवारी करतोय असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे नेते अभयसिंह जगताप यांनी केलंय. कातरखटाव गटातील प्रचारानिमित्त पळसगाव तालुका खटाव येथे आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. यावेळी कातरखटाव गणाच्या उमेदवार आरती अर्जुन दुबळे, दरुज गणातून ॲडव्होकेट राहुल निकम, मानेवाडीचे सरपंच रवींद्र पवार, विष्णू निकम, कालिदास घाडगे, आनंदराव फडतरे, खातवळचे सरपंच शंकर फडतरे, राजाराम फडतरे, ज्ञानदेव घाडगे, जनार्दन मोहिते, अजित कुमार खरमाटे, अजिंक्य बोडके, मनोज घाडगे, डॉक्टर प्रशांत गोडसे, डॉक्टर रोहन गोडसे, सुगंध घाडगे, संगीता जगताप, जयवंत घाडगे, दादासाहेब घाडगे, नितीन घाडगे, अमोल वनवे, धनाजी लवळे, धनाजी काटकर, गोरख जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अभयसिंह जगताप म्हणाले, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असताना महागाईने कळस गाठला, बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली, प्रशासनाच्या मदतीने लोकशाहीची गळचेपी करून हुकुमशाही राबवली जात आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मत देताना आपल्या धडावर आपलं डोकं ठेवून द्या. कातरखटाव गटातील सर्व शाळा डिजिटल करून गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्याचा मी संकल्प केला आहे. महिलांच्या हाताला काम देऊन त्यांचे उत्पन्न वाढवण्याचा मी निर्धार केला आहे. डॉक्टर प्रशांत गोडसे म्हणाले, सर्वसामान्य जनतेचा अभयसिंह जगताप यांना मोठा पाठिंबा आहे. त्यांची उमेदवारी ही जनतेची आहे, कारण अभयसिंह जगताप हे सर्वच बाबतीत सरस आहेत. ते औद्योगिक क्रांतीचे जनक आहेत, कारण त्यांनी तब्बल साडेतीनशे इंजिनियरना नोकरी दिली आहे. माझं त्यांना सांगणं आहे, संधी मिळत नाही तर हिसकावून घ्यावी लागते, त्यामुळे ही संधी सोडू नका. शंकर फडतरे, आनंदराव फडतरे, धनाजी लवळे यांनी मनोगत व्यक्त केले. शकील मुजावर यांनी प्रास्ताविक केले तर ज्ञानदेव घाडगे यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.